मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे त्याला भाऊ एकत्रित आहे ते एकत्रितच राहावेत अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी हा गणेश उत्सव सर्वांना सर्व समाधान आरोग्य योजना जाव आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त होवो अशा प्रकारची श्री गणरायाच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि गणरायाला ही पण प्रार्थना करतो की पुढच्या वेळेस पासन तुम्ही सगळे अधिक ऑर्गनाईज होऊन कमी दंगा कराल अशा प्रकारची गणेशाला चांगली प्रार्थना करतो पण गमतीचा भाग वेगळा आहे हे पर्व अत्यंत महत्वाचं पर्व आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे है की श्री गणेश आपले आराध्य दैवत आहेत ते आपले विघ्नहर्त आहेत त्यामुळे विघ्नहर्ता आपल्या देशावर आपल्या राज्यावर येणारे सर्व विघ्न हरोत समाजातल्या प्रत्येक व्यक्तीची मनोकामना पूर्ण होण्याकरता विघ्नहर्ता आम्हाला आशीर्वाद देऊन अशा प्रकारची विघ्नहर्त्याच्या चरणी मी प्रार्थना करतो इंडियन सुबुद्धी दिली आहे त्यामुळे भाऊ एकत्रित आहे ते एकत्रितच राहावे अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी

आणि ग्लोबल करता जे जे काही रिफॉर्म्स करण्याची आवश्यकता आहे ते रिफॉर्म्स करण्याकरता आम्ही भरून उघडली वर आहे शंभर रिफॉर्म्स करायचं आम्ही एक टार्गेट ठरवलेलं आहे आणि या माध्यमातनं ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातनं आपल्या उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे लॉजिस्टिकची कॉस्ट कमी झाली पाहिजे आणि नवीन मार्केटमध्ये आपले जे प्रॉडक्ट्स आहेत आपले ज्या उत्पादनं आहेत त्यांना योग्य प्रकारचं मार्केट मिळालं पाहिजे याकरता राज्य म्हणून जे जे करता येईल ते आम्ही करणार मंडळ जरांगे दरपारी पुण्यामध्ये गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्या नियोजनाच्या संदर्भात त्या त्या ठिकाणच्या जे काही पोलीस युनिट्स आहेत त्यांनी मंडळांशी चर्चा केलेली आहे मंडळांना एसओपी पी आहेत मंडळांसोबत ते एसओपी ते आहेत की नाही या संदर्भात चर्चा केली आहे मोठ्या मंडळांसोबत रिहर्सल केलेली आहे त्याच्यामुळे हे खरंच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा लोक येतात आणि विशेषतः ऑपरेशन सिंधूर नंतर जी काही वल्नरेबिलिटी एक काही काळ असते त्याचा विचार करता मोठ्या प्रमाणात आपण प्रिकॉशन्स द्या घेतो ऑपरेशन सिंधू आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी या ठिकाणी जे अपील केलं होतं त्यानुसार आज गणेशोत्सवातही ऑपरेशन सिंदूर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचसोबत आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी हे देखील आपल्याला पाहायला आहे ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट